हॅलो, नमस्कार. मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. पूजा आवरलेली आहे माझी. आज आहे गुरुवार, संध्याकाळी मठामध्ये जाऊन येईनच. कालच्या व्हिडिओमध्ये मी जसं आट म्हटलेलं आहे तुम्हाला की आज आपण अजून काही सेल्फ केअरवरती गोष्टी बघूयात, कशा कशा यूज करायच्या असतात आणि आपण काय काय करू शकतो स्वतःची काळजी घेण्याला. आता जसं मी म्हटलेलं आहे की माझी स्किन एवढी एकदम चांगली नाही आहे, म्हणजे परफेक्ट स्किन आपण बोलतो ना, काहींची इतकी छान नितळ त्वचा असते, अरे बापरे, काही काही काहीच करत नाहीत लेडीज, पण तरीसुद्धा त्यांची त्वचा इतकी छान तुकतुकीत, गुळगुळीत आणि अगदी क्लीन असते, कोणतेही डाग नसतात, स्कार्स नसतात, पिगमेंटेशन नसतं. तर खरं तर मी म्हणते की त्यांना देवाची देणगी दिलेली आहे की इतकं छान स्किन मिळाले. आता माझी आधीची बघायला तर इथं फोटो लावते, पिंपल्सचा त्रास किंवा जास्त करून पिंपल्सचाच त्रास होता माझा, कारण ऑइली स्किन आहे त्याच्यामुळे. पण मी ओव्हरकम केलं आणि बऱ्यापैकी स्किन टेक्स्चर सुधारलं आणि ती कन्सिस्टन्सी ठेवली. मेन म्हणजे एक दोन दिवसात होणारं हे काम नाही. आता इथे जर तुम्ही बघताय तर हे स्कार्स थोडेफार आहेत इथे वगैरे बघताय, तर तेही हळूहळू कमी होतील. पण स्किन टेक्स्चर सुधारण्यासाठी, ग्लो येण्यासाठी, त्याच्यानंतर व्हाय व्हाईट हेड्स, ब्लॅक हेड्स आपल्याला इथे जर तुम्हाला तुम्ही लिटरली इथे छोटे छोटे दाणे होतात माहिती आहे का, इथून वगैरे इथून वगैरे इथून, तर ते कमी झाले तर स्किन टेक्स्चर फार चांगलं सुधारतं, पिंपल्सचा त्रास कमी होतो. हे मी शिकलेले आहे स्किन केअरमध्ये. खूप सारे प्रोडक्ट्स मी तुम्हाला दाखवलेले आहेत स्किन केअरमध्ये आणि त्याचे वेगवेगळे फायदे सांगितलेले आहेत. आणि मेन म्हणजे तुम्हालासुद्धा आता ते कळू लागलेत की अजूनही इतके प्रोडक्ट्स असतात, काहींना ते पटत नाही, त्यांचे विचार सोडून द्या. पण मी नेहमी तुम्हाला सांगते की नवीन नवीन गोष्टी शिका. आज मी स्किन केअरमधल्या काही गोष्टी किंवा स्वतः आपण तयार होताना नॉर्मली, म्हणजे दररोज काही असं आपण ॲक्ट्रेससारखं तयार होत नाही की ज्या डे टू डे लाईफमध्ये आपण जेव्हा सिरियल बघतो तेव्हा किती छान टापटीप असतं, तसं आपण राहू शकत नाही कंटिन्युअसली, कारण आपल्याला आपली कामं आहेत, काहींना जॉब आहेत, काहींना घरातली कामं आहेत, काहींना बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत. पण या सगळ्यामध्ये स्वतःसाठी वेळ देणं पण गरजेचं आहे. स्वतःची काळजी म्हणून एक व्हिडिओ केला होता, त्यामध्ये बऱ्यापैकी काही गोष्टी सांगितल्या होत्या. आज मी काही गोष्टी अशाही सांगणार आहे जे आपल्याला स्किनच्या बाबतीमध्ये आपल्या खूप उपयोगाच्या पडतील आपलं. आणि वीकली स्किन केअर रुटीन आपण असं ठेवू शकतो जे की खूप फायदेशीर ठरेल आपल्यासाठी. आणि काय काय वापरायचं असतं, त्या गोष्टी कशा यूज करायच्या ज्याच्यामुळे आपल्या स्किनवरती ग्लो येईल आणि डे टू डे लाईफमध्ये आपल्याला उपयोग पडतील, ह्या सगळ्या गोष्टी आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जे काही प्रोडक्ट वापरेन त्याचे डिटेल्स तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तेही चेक करायला विसरू नका. चला आता स्टार्ट करूयात.
स्किन केअरमध्ये सगळ्यात माझी आवडती गोष्ट चेहऱ्याला वाफ घेणे. अगारोचं फेशियल स्टीमर आहे हे. हे जे आहे ते नॅनो आयकॉनिक हॉट स्टीमिंग सिस्टीमने बनलेलं आहे आणि हा याच्यामध्ये हे hundred M L water tank जो आहे ज्याच्यामध्ये अशा पद्धतीने पाणी भरायचं. या स्टीमिंग अगदी पंधरा मिनटापर्यंत चालते. याची ceramic P T C heating element आहे आणि ओडर फ्री आहे, ए बी एस बॉडी आहे याची. अशा पद्धतीने हे ऑन करायचं, वन बटन ऑपरेशन आहे. अशा प्रकारे फास्ट स्टीमिंग होते अगदी थर्टी सेकंडमध्ये. क्लॉग पोर जे आहे ते ओपन व्हायला मदत होते, स्किन केअर स्किन आपलं क्लिअर होतं. त्याच्यानंतरच जे कुठले प्रोडक्ट्स आपण नंतर वापरणार ते अश चांगल्या प्रकारे पेनिट्रेट होतात स्किनमध्ये. त्यामुळे वाफ घेणं खूप गरजेचं ठरतं. आठवड्यातून एक दोन ते तीन वेळा मी हे करतेच करते. त्यानंतर अशा प्रकारे मी मस्त छान असा चेहरा क्लीन करून घेते. आता नेक्स्ट जे प्रोडक्ट आहे अगारोचे हे स्किन स्क्रबर. इथे बघताय की स्पॅच्युला जो आहे तो स्टेनलेस स्टीलचा आहे, स्किन फ्रेंडली आहे. इथे तुम्ही बघताय याचं कर्वसुद्धा आहे ते अगदीच. त्याच्यानंतर ॲडजस्टेबल फोर मोड्स आहे त्याच्यामध्ये, क्लिन्झिंग, लिफ्टिंग, त्यानंतर आयन प्लस अँड आयन मायनस, हे मी तुम्हाला पुढे सांगेनच. सगळ्यात अगोदर आपण क्लिन्झिंगचाच वापर करणार आहोत. याच्यासोबतच तुम्हाला स्किन क्लीन करण्यासाठी काही टूल्ससुद्धा दिलेले जे की रबरचे आहेत आणि तेही स्किन फ्रेंडली आहेत, म्हणजे अगदी आपल्याला स्क्रब करताना अगदी सोपं जावं याच्यासाठी. तर सगळ्यात तर आधी मी चेहऱ्याला वाफ घेतली होती. त्याच्यानंतर हा जो आतल्या साईडचा कर्व आहे त्याच्यानुसार मी पूर्ण चेहऱ्यावरती अशा पद्धतीने अपवर्ड डिरेक्शनला क्लिन्झिंग जे आहे करते. Twenty four K high frequency vibration मिळतं, त्यामुळे रक्ताभिसरण व्हायलासुद्धा मदत होते आणि स्किन चांगल्या प्रकारे क्लीन व्हायलासुद्धा मदत होते. तुम्ही बघताय की मी पूर्ण चेहऱ्यावरती हळूवार पद्धतीने अशा प्रकारे क्लीन करते. त्याच्यानंतर जे टूल दिलेले आहे त्याचासुद्धा वापर आपण करू शकतो. सेन्सिटिव्ह स्किनला एक आठवड्यातून एकदाच मी रिकमेंड करेन. त्याच्यानंतर मी हे जे क्रीम आहे माझं जे वापरलेलं आहे, आता चेहरा लिफ्टिंगसाठी मी मोड जो आहे तो सिलेक्ट केलेला आहे. अशा प्रकारे स्पॅच्युलाची उलटी बाजू जी आहे ती पूर्ण चेहऱ्यावरती प्रेस करून मी अपवर्ड डिरेक्शनला अशा प्रकारे यूज करते, ज्याच्याकरून अपलिफ्ट व्हायला चेहरा मदत होईल. आणि हे खूप सोपं आहे, अगदी खूप छान वाटतं करताना. चेहऱ्यावरती असं वाटतं की हे रक्ताभिसरण खूप चांगल्या पद्धतीने आणि ग्लो हळू दिसून येतो आपल्याला लगेच. त्यानंतर मी टोनर वापरलेला आहे चेहऱ्यावरती आणि त्यानंतर जो थर्ड मोड आहे आयन प्लसचा तर तो वापरते. आणि त्याच्यामुळे काय होतं की डीप क्लिन्झिंग व्हायला मदत होते, कारण डीप क्लिन्झिंग जर झालं तरच आपण जे कोणते प्रोडक्ट चेहऱ्यासाठी वापरू तर ते पोर्स क्लीन होऊन ते आतपर्यंत पोहोचतील. याच्यासाठी डीप क्लिन्झिंगला ही थर्ड मोड जो आहे आयन प्लसचा तर तो वापरलेला आहे मी. हे टूल तुम्ही फोरहेड, चीक, चिन, माउथच्या कॉर्नरला, नोजच्या कॉर्नर्सना वगैरे आपण वापरू शकतो. त्यानंतर मी अप्लाय केले माझं मॉइश्चरायझर. आता पोर्स जर क्लीन झाले तर मॉइश्चरायझर आतपर्यंत मुरवण्यासाठी परत एकदा मी स्पॅच्युलाची उलटी बाजू जी आहे ती आयन मायनस या मोडवरती घेऊन अशा प्रकारे माझ्या चेहऱ्यावरती फिरवते, ज्याच्यामुळे ते प्रोडक्ट आतपर्यंत जाईल. आता मी पूर्ण बंद करून ठेवते. हा स्पॅच्युला क्लीन करताना आपण कॉटन पॅड्सच्या मदतीने करू शकतो किंवा वेट वाईप्सच्या मदतीने, पाण्यामध्ये बुडवायचं नाही. त्यानंतर हे जे नेक्स्ट प्रोडक्ट आहे face roller with gua sha rose क्वार्ट्समध्ये आणि ह्याच्यामध्ये सर्टिफिकेट जे आहे ते दिलेलं आहे. हे याच्यामध्ये ना तुम्हाला चार टूल्स मिळतील, तर मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने आहे. इन इंटरचेंजेबल मसाज हेड आहे, ऑन ऑफचं खाली तुम्हाला कॅप दिलेली आहे. त्याच्यानंतर ही बॉडी अशी आहे आणि अशा पद्धतीने आपण रिमूव्ह करू शकतो आणि सगळे टूल्स जे आहेत ते अटॅच करू शकतो. फर्स्टवालं टूल जे आहे ते फेशियल रोलर आहे, जे की आपली जॉ लाईन जे आहे ते फर्म करतं. आता याच्यामध्ये तुम्हाला ऑन ऑफ अशा पद्धतीने करायचं आहे. तर मी आता सेट करते आणि त्याच्यानंतर बॅटरी जी आहे ती याच्यामध्ये इन्सर्ट करायची. यासोबत तुम्हाला बॅटरी नाही मिळत, तुम्हाला तुमच्याकडून बॅटरी वगैरे घेऊन घालावी लागते. जे मी मागवलं त्याच्यात तर बॅटरी नव्हती. तर मग अशा पद्धतीने मी हे फिक्स केलं आहे. मायनस पॉईंट जो आहे तो आतल्या साईडला असतो आणि प्लस पॉईंट जो आहे तो बाहेरच्या साईडला असतो. तर आता मी ऑन केलं आहे आणि ऑन केल्यानंतर चेहऱ्यावरती मी फिरवते. आता ही पूर्ण बॉडी तुम्ही बघताय, स्क्रू कनेक्टर आहे याला, त्याच्यामुळे व्यवस्थित बसतं. आणि जॉ लाईन किंवा तुम्हाला एकदम फर्म करायचं असेल, काही काहींची जॉ लाईन इतकी छान दिसते, तर त्याच्यासाठी फार उपयोगाचं आहे. चेहऱ्यावरती मी टोनर लावले आणि त्याच्यानंतर मी अशा पद्धतीने हे अप्लाय करते. त्यानंतर सेकंड जे आहे की आपल्याला डोळ्याखाली काळी वर्तुळं देखील असतात आणि आपल्याला खूप त्याचा त्रास होतो, तर माझी आय क्रीम जी आहे ती मी लावलेली आहे. इंटरचेंजेबल मसाज हेड मी आता त्याच्या जागी लावते, यूज करते. तर काय करतं, इन्क्रीज करतं ब्लड सर्क्युलेशन, रिंकल्स जे आहे ते रिड्यूस करतं, फाईन लाईन्स इम्प्रूव्ह करायला मदत करतं, पफीनेस जो येतो तो डोळ्याखाली तो सुद्धा रिड्यूस करतं, कॉन्टोरसुद्धा टायटन करतं. आणि मेन म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आता हे लास्टवालं जे मी वापरते त्याच्या आधी मी मला माझं जे स्किन सीरम आहे ते मी अप्लाय केले फेसवरती आणि त्याच्यानंतर हा रोलर जो आहे तो वापरते. तर स्किन मेटाबॉलिझम प्रमोट होतो, टॉक्झिन्स रिमूव्ह व्हायला मदत होतात, इन्फ्लेमेशनसुद्धा रिड्यूस होतं आणि स्किन सूद होते यामुळे. आणि मेन कसं आहे, बॅटरीवरती आहे ना, तर ते जाणवतं आपल्याला जेव्हा आपण चेहऱ्यावरती फिरवतो तेव्हा. सगळ्यात लास्ट जे आहे ते ग्वाशा, स्टोन ऑफ हार्टसुद्धा असं म्हटलं जातं. तर अशा पद्धतीने आपले जॉ लाईन्स जे आहेत किंवा चिक बोन्स जे आहेत, मेनली मला तर याचा वापर जास्त करून जे आपल्या शिरा वगैरे ताणलेल्या असतात किंवा स्किन कधी कधी आपल्याला खूप अशी वाटते की त्रस्त झाले, तर लूज किंवा स्किनच्या ज्या मसल्स आहेत त्या अगदी रिलॅक्स करण्याचं काम हे करतं आणि खूप फायदेशीर ठरतं. कारण कधी कधी स्क्रीनिंग टाईम नुसतं मोबाईलसमोर किंवा थ चेहरा आपला थकतो, तर अशावेळी हे प्रोडक्ट्स फार उपयोगाचे पडतात. आणि मला हे जे फेस प्रोडक्ट आहे जे मी तुम्हाला आता टूल्स दाखवले अगारोचे, तर हे बेस्ट आहेत. या सगळ्यांचे डिटेल्स तर मी देईनच डिस्क्रिप्शनमध्ये. आता तुम्ही बघतात की चेहऱ्यावरती कशाप्रकारे ग्लो आलेला आहे.
आणि जेव्हा तुम्ही असा मसाज करता तेव्हाच असं छान ग्लो येतो. नेक्स्ट टूल आहे अगारोचं व्हॉल्युमायझर हेअर ड्रायर, ज्याच्यामध्ये आयकॉनिक टेक्नॉलॉजी आहे फ्रीज रिड्यूस करण्यासाठी, अँटी स्काल्डिंग टीप आहे, ॲक्टिवेटेड चारकोल ब्रिसल्स आहेत, twenty four K gold styling surface आहे ज्यामुळे हीट डिस्ट्रीब्युशन इव्हनली होते आणि हो स्वेल पॉवर कॉर्डसुद्धा आहे. अशा पद्धतीने केस तुम्ही पटकन सुकवू शकता. हां, केसांसाठी अगदी फ्रेंडली आहे, डॅमेज होत नाहीत कारण जसं मी म्हटलं ॲक्टिवेटेड चारकोल ब्रिसल्स आहेत. आणि क्राऊन एरियामध्ये सुद्धा अशा प्रकारे केस सुकवल्यानंतर वॉल्यूम इतका छान मिळतो. जसं तुम्हाला माहिती आहे माझे केस स्ट्रेट आहे त्यामध्ये वॉल्यूम कमी दिसतो, पण मला जेव्हा वॉल्यूम हवा असतो तर अशा पद्धतीने मी हे स्टायलर वापरते.
त्यानंतर नेक्स्ट
हेअर टूल आहे अगारोचं हे three in one hair styler, जे की क्रिम्पर पण आहे, याच्यामध्ये कर्लर पण आहे आणि स्ट्रेटनरसुद्धा आहे. पी टी सी हिटिंग आहे, स्टायलिंग सेटिंग बटन आहे त्याला, three sixty swivel power cord आहे आणि हा कूल टच टिप आहे. हे जे आहे keratin infused ceramic coated plate आहे, त्यामुळे केसांना डॅमेज होण्याची शक्यता नाही. तरी तुम्ही एखादं सिरम वगैरे वापरत असाल तर वापरू शकता. याच्या प्र अशा प्रकारे तुम्ही बटन्स अटॅच करून जे तुम्हाला स्टायलिंग टूल वापरायचं असेल तर ते वापरू शकता. इथे मी पहिल्यांदा तुम्हाला कर्लिंग करून दाखवते. लास्ट एका शॉर्ट व्हिडिओमध्ये मी केस कर्ल केले होते, खूप जणींना ते छानसुद्धा वाटलं होतं. तर मला जास्त कर्लपेक्षा असे नॉर्मल कर्ल जे असतात ते आवडतात, तर ते मी तुम्हाला करून दाखवते. अगदी पटकन होऊन जातं, जास्त वेळ तुम्हाला लागत नाही. त्यानंतर क्रिम्परसुद्धा अगदी फर्स्ट अटेम्प्टमध्येच होऊन जातं. जर तुम्हाला घरी अशी स्टाईल करायची असेल तर नक्कीच करू शकता. कूल टच टीप आहे ज्याच्यामुळे हे अगदी सोपं होऊन जातं. त्यानंतर तेच केस मी स्ट्रेट करून दाखवते. म्हणजे स्ट्रेटनर, क्रिम्पर, कर्लर हे तिन्हीसुद्धा गोष्टी तुम्हाला एकाच म-, मध्ये मिळतात. हेअरस्टाईल करताना आपल्याला हे अगदी हँडी प्रोडक्ट आहे, आपण कुठेही घेऊन जाऊ शकतो. इथे बघताय तुम्ही अगदी छान आणि मस्त केस स्टाईल आपण करू शकतो.
वापरून दाखवतो. नेक्स्ट.
तर मग हे होते टॉप फाईव्ह ब्युटी प्रोडक्ट्स जे तुम्हाला तुमच्या स्किन केअर रुटीनमध्ये इतकी चांगली हेल्प करतील, तुमचा चेहरा ग्लोविंग होईल, चेहऱ्याचे प्रॉब्लेम्स घरच्या घरी तुम्हाला सॉल्व्ह व्हायला मदत होतील. त्यासोबतच केसांच्या स्टाईल्स किंवा खूप साऱ्या गोष्टी ज्या केसांच्या बाबतीतल्या आपण नेहमी म्हणतो की सलूनमध्ये गेल्यानंतरच त्या सॉल्व्ह होतील, तर असं होणार नाही. हे सगळे प्रोडक्ट्सचे डिटेल्स जे आहेत ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, चेकआउट करायला विसरू नका. कमेंट तुम्ही बघताय की मला खूप छान वाटलं की तिने एकटीने सुरू केलं की हा दीदी मी फॉलो केलं चार महिने आणि माझ्या स्किनमध्ये मला फरक जाणवते. तुम्हाला एक गोष्ट सांगते स्किनच्या बाबतीतली, तुम्ही जेवढं स्ट्रेस घेताय ते सुद्धा तुमच्या चेहऱ्यावरती दिसून येतं. कारण मध्यंतरी मी स्ट्रेस घेतला होता तर इथून पिंपल्स वगैरे आले होते. दुसरी गोष्ट, डार्क सर्कल येण्याचं मुख्य कारण हेच असतं की अपुरी झोप किंवा मग हिमोग्लोबिनची कमी, स्ट्रेस घेणं आणि प्रॉपर आपलं नियोजन न ठेवणं कामाचं किंवा आपल्या हेल्थचं, हेही असू शकतं. त्यामुळे मग नंतर तुमच्या कुठलेही असं प्रोडक्ट्स नंतर काम करत नाहीत. जसं तुम्ही आतून घेताय ना तर ते बाहेर जास्त दिसतं. आता समजा तुम्ही पाणी जास्त पिताय आणि तरी पण तुमचा चेहरा हायड्रेट राहत नाही, तर ही जर जागा आहे ही जर जागा आहे तर आतून जेवढं न्यूट्रिशन मिळतं तसं वरून सुद्धा मिळायला पाहिजे जमिनीवरती. जसं जमिनीला आतून सुद्धा पाणी मिळतं फळांसाठी, पण आपण वरतून सुद्धा झाडांना पाणी वगैरे घालतो तरच ते झाड फुलतं. तर हे एक एक्झाम्पल आहे, आता ते पूर्ण तुम्ही याच्यामध्ये घेऊ नका. तसं चेहरा आतून जसं पाणी पितो तसं बाहेरून सुद्धा तो हायड्रेट राहायला पाहिजे. आपल्या शरीरामध्ये खूप सारे घटक असे आहेत की जे इम्युनी सिस्टीम आपली स्ट्रॉंग ठेवतात आणि खूप साऱ्या गोष्टींशी लढण्यासाठी सुद्धा आपल्याला तयार करतात. मग सनस्क्रीनसुद्धा अशीच असंच काम करतं की जेव्हा U V B, U A B rays वगैरे असतात तर ते चेहऱ्यावरती पडल्यानंतर काही जर जास्त ती पावर असेल तुमच्या शरीरामध्ये ते घटक असेल तर कदाचित तुमच्या स्किनवरती तो परिणाम होणार नाही. पण समजा ते घटकच नसतील, तयार होत नसतील शरीरामध्ये किंवा कमी असेल तर ते स्किन ते सूर्यकिरण जे त्यामधले हानिकारक किरण जे आहेत ते अफेक्ट करणार. मग फ्रॅकल दिसतात, त्याच्यानंतर स्किन डिसीज सुरू होतात, काळपटपणा येतो, अनइवन स्किन टोन दिसते. मी स्वतः सगळ्या गोष्टी अनुभव घेतलेल्या आहेत आणि म्हणून मी म्हणते की एक स्किन केअर रुटीन सेट करा. सीरम, त्याच्यानंतर सनस्क्रीन आणि त्याच्यानंतर मॉइश्चरायझर, त्याच्यानंतर सनस्क्रीन, ह्या गोष्टी करा, फॉलो करा. आता तुम्ही म्हणाल की हां आम्ही एवढे पैसे खर्च नाही करू शकत, पण नंतर तुम्हीच म्हणणार की हे दिसतंय नशीब कसं करू. वांग हा असा प्रकार आहे जो लवकर स्किनचा तो जात नाही. काही काही चेहऱ्यावरती वांग असे येतात ना, आपोआप येतात आणि कालांतराने आपोआप जातात. माझ्या मम्मीच्या चेहऱ्यावरती होतं आणि अजून एकट्यांचे बघितलेले की दिसतात आणि आपोआप फेड होतात. काय रे यार. म्हणून मी म्हणते लेडीज ना की बाकी सगळं तुम्ही कामं जी करताय ना तुमची, म्हणजे ऑफिसला जात असाल, घरी असाल, आणि स्वतःसाठी वेळ द्या थोडा. आणि तुम्हाला ते गरजेचं वाटत नसेल स्वतःसाठी वेळ देणं तर नंतर तुम्ही तक्रार करू नका की माझ्या चेहऱ्यावरती हे येते ते येते. थर्टी नंतर, एज थर्टी नंतर तुम्हाला तर भरपूर काळजी घेतली पाहिजे, कारण ट्वेंटी फायपर्यंत आपल्या शरीरात बऱ्यापैकी चांगले घटक तयार होत असतात, आपण फाईट करू शकत असतो. काही जणी म्हणतात मी काहीच लावत नाही आणि माझ्या चेहऱ्यावरती बघ ग्लो असा आहे किंवा काहीच प्रॉब्लेम नाही, पण ते तसं राहत नाही कायमस्वरूपी. तुम्हाला एका पॉईंट नंतर तुमच्या चेहऱ्याला ते पोषण द्यावं लागतं. हे मला सुद्धा कळून चुकलं. त्याच्यामुळे मी स्ट्रेस पण घेणं खूप कमी केलं, कारण जसं मी वरून प्रोडक्ट अप्लाय करते तसं स्ट्रेस पण घेणं कमी केलं. हेल्दी लाईफस्टाईल ठेवले. बाहेर म्हणजे मैद्याची शक्यतो मी खातच नाही पदार्थ, कारण ते ग्लुटेन आणि ह्या सगळ्या गोष्टी. आणि बाहेरचं खाणं पण बऱ्यापैकी कमी आहे, म्हणजे अजूनही पूर्णच कमी म्हणता येणार नाही. नॉनव्हेज सोडलेलं आहे, व्हेजिटेरियनमध्ये म्हणजे बऱ्यापैकी कम्प्लिटली व्हेजिटेरियन नाही झाले पण बऱ्यापैकी सोडलेलं आहे. आणि ज्या ज्या गोष्टी मला पडतात त्या करते, मेडिटेशन करणं किंवा जसं जमेल तसं. आणि चांगलं वाटलं की एकटीनं तरी फायनली सुरुवात केली स्वतःकडे लक्ष द्यायला. बाकीनी पण केली असेलच, पण कमेंट मला ही आता आली, तिनं ते टाकले की एक जेन्युन रिव्ह्यू देऊ का, तर मला ते आजचा दिवस माझा बनला की फायनली मला जे सांगायचं ते कळालं. आणि एक असं असतं की तू कोणते नेम तू नेमके कोणते प्रोडक्ट वापरतेस. मला जे फायदेशीर ठरलं, अजूनही माझी स्किन परफेक्ट व्हायची आहे आणि ते हळूहळू होत राहील.
तर डर्माको हा माझा फेवरेट ब्रँड आहे स्किन केअरमध्ये आणि एक लोरियलचं लोरियलचं पण एक दोन प्रोडक्ट मला खूप चांगले वाटतात आणि गार्नियरचे सुद्धा. पण सगळ्यात जास्त मला जर सूट झाले तर डर्माको. डर्माकोचं सनस्क्रीन, डर्माकोचं मॉइश्चरायझर, डर्माकोचं सीरम खूप चांगले आहेत. आणि जे गार्नियरचं सीरम आहे व्हायटॅमिन सी ते बेस्ट आहे. ते तर ऑल स्किन टाईपसाठी जे सुटेबल आहे ते मी सांगते आहे. म्हणजे जसं तुमची ड्राय स्किन असेल, तुमची नॉर्मल असेल, कॉम्बिनेशन असेल, या सगळ्या स्किनना. त्यानंतर सनस्क्रीनमध्ये द डर्माकोचं सनस्क्रीन बेस्ट आहे. मला म्हणजे आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांना मी सजेस्ट केलं त्यांना कोणताही तो प्रॉब्लेम झाला नाही. अजून एक गोष्ट, अंडर आय क्रीम सध्या लोरियलची एक आलेली आहे आणि मी ती सध्या वापरली, मला फायदा पडला कारण पफीनेस जास्त यायचा, डार्क सर्कल इतके नाही, थोडेसे मध्ये झाले होते पण ते पण रिड्यूस व्हायला मदत झाली आणि पफीनेस पण थोडा कमी झाला. तर त्याच्याबद्दल मी अपकमिंग व्हिडिओमध्ये सांगेन ते नेमकं कसं यूज करायचं, अंडर आय सिरम आहे ते लोरियलचं. तर अशा काही गोष्टी उपयोगाला पडल्या. आता मी हे सांगितलेलं आहे तर मी कोणतेही डर्मॅटॉलॉजिस्ट नाही हे मी आधीच सांगते, हे मी स्वतः वापरल्यानंतर सांगू शकते. आता जर एखादं स्किन इरिटेशनवालं प्रोडक्ट असेल तर मी ते डिस्कंटिन्यू करते, त्याबद्दल मी बोलतच नाही, कारण एखाद्या गोष्टीबद्दल वाईट सांगतच नाही, नाहीतर मी ते प्रमोटच करत नाही ती गोष्ट. जर चांगलं वाटलं मला तर ते सांगते. सो ही एक गोष्ट नोट करून घ्या. आणि जर यातलं कोणतं तुम्ही वापरणार असाल तर पॅच टेस्ट करणं गरजेचं आहे, कारण मी सुद्धा प्रोडक्ट स्टार्ट करताना skin care rate routine set करताना ते पॅच टेस्ट जरूर करते. बाकी मी खूप सारे मॉइश्चरायझर हे जर ह्यातले पण तुम्हाला कोणते सूट नाही झाले तर तुम्ही कोणतेही मॉइश्चरायझर वगैरे जे खूप सारे मी दाखवलेले आहेत आणि अगदी चांगल्या ब्रँडचे चांगले घटक असलेले दाखवलेले आहेत त्यातले पण तुम्ही यूज करू शकता. पण हा तुम्हाला सिव्हिअर स्किन इश्यू असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या डॉक्टरांशी, डर्मॅटॉलॉजिस्टशी एकदा सल्ला घ्या, कारण इन्फ्लुएन्सर किंवा यूट्यूबवरती जे कोणी तुम्हाला सांगतात ते स्वतःच्या अनुभवावरून सांगतात आणि स्वतः ट्राय केल्यानंतर सांगतात. सो त्यांना जर सूट झाला असेल तर जरुरीचं नाही की तुम्हालाही ते सूट व्हावं. चला, आवाज खूप येतोय मुलांचा, कारण मुलांचा अक्षरशः दंगा सुरू असतो आमच्या संध्याकाळी चाळीमध्ये. जवळजवळ नाही म्हटलं तरी पंधरा वीस मुलंच आहेत, मुली नाहीच आहेत जास्त, मुली एक दोन ते तीन असतील त्या पण मिड एजच्या आहेत, तर बाकी सगळे मुलं आहेत चाळीमध्ये. तर इतका दंगा असतो त्या मुलांचा, त्यामुळे व्हिडिओ करणं पण कधी कधी अवघड जातं. ही सगळी लोकं जेव्हा झोपतात म्हणजे दुपारच्या वेळी तीन ते पाचच्या मध्ये मी कोणतेही व्हिडिओ बनवून घेते, पण आता खूप लेट झाला कारण घरातलं मला आवरायला उशीर झाला सगळ्या गोष्टी, त्यामुळे आता जेवायची वेळ झाली, जेवून घेतो आम्ही. आणि चला परत भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.